हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी जाणार आहे दिव्याला. मागच्या वर्षी जो तुम्ही व्हिडिओ बघितला होता माझ्या भाच्याचा बारसा होता, तर बारशात आम्ही गेलो होतो, तेव्हा सगळे होतो, मंथन होता, मंगेश पण होते, स्वाती पण आली होती तेव्हा तिकडून. तर या वर्षी आता म्हणजे आज कसं, आज आहे बुधवार, तर त्याच्यामुळे म्हटलं मंथनचं पण स्कूल आहे, मंगेशचं पण वर्क फ्रॉम होम चालू आहे, तर त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की मी मंथनला स्कूलमध्ये सोडते आणि मग मी जाते. मग संध्याकाळी माझी एकटी फ्रेंड आहे, तर ती मंथनला घेऊन येईल आणि त्यानंतर त्याचा क्लास पण आहे ना, मग म्हटलं आज मी एकटी जाणार आहे. तर आधी पहिल्यांदा मंथनला स्कूलमध्ये सोडणार आणि त्यानंतर मग माझा काका राहतो तिथे. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आहे त्याला, काकीला पण बघितलं, तर त्यांच्याकडे मी जाणार आहे. म्हणजे माझ्या बाबांची मावशी राहते, तर तिकडे मी जाणार दिव्याला. तर तिकडे काकीला सांगितलं मी जेवण बनवून ठेव, मी येते. तर तिकडे जाऊन मग संध्याकाळी मग बड्डे आहे तर बड्डेच्या इकडे जाते आणि जेवढा काही व्हिडिओ शूट करता येईल तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला भेटते मी थोड्या वेळानंतर. बघू जर आता इथून काही गडबड नाही झाली तर मी व्हिडिओ शूट करेन, नाही तर मी तुम्हाला डायरेक्ट भेटते तिकडेच.
इस गाड़ी में डिब्बों की स्थिति से इस प्रकार है। RRM पहला जनरल डिब्बा।
मंदिर दिव्याला येऊन पोचली मी, मस्त जेवण बिवण केलं आणि त्या ह्याला म्हणजे हा माझ्या काकाचा मुलगा आहे, तर त्याला पण ना बड्डेला यायचं आहे, तर त्याला ट्युशन मिस करून बड्डेला यायचं होतं. तर आम्ही थोडंसं त्याला सांगत होतो की मुद्दाम ट्युशनला जा, मग आम्ही नंतर ह्याला जाऊया, बड्डेला जाऊया. तर मस्त जेवण वगैरे केलं, गप्पा मारल्या दुपारी. आणि त्यानंतर ही मुलगी ती पण स्कूलमधून आली. त्यानंतर आम्ही मस्त सगळेजण गप्पा मारल्या आणि आता थोड्या वेळानंतर मग निघणार आहे. आणि आजी पण होती, पण मी काही एवढा व्हिडिओ शूट नाही केला. बोलण्यामध्ये भरपूर म्हणजे दुपारी आल्यापासून बोलत आम्ही 5-6 वाजेपर्यंत बोलतच बसलेलो ही स्कूलवरून येईपर्यंत. आणि त्यानंतर मग आता थोड्या वेळात निघू जायला.
आजच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा,
कमेंट पण करा.
कमेंट पण करा. डन.
तर मगाशी तुम्हाला मी दाखवलं होतं की इथे गणेश मंदिर आहे, सिद्धांत पार्क जवळ गणेश मंदिर आहे.
हे व्हिडिओ काढायला देतात ना ग? व्हिडिओ काढायला देतात ना?
तर तिथे मी आता संध्याकाळी आता मी बड्डेला निघालो ना, तर तेव्हा काकी बोलली की आपण मंदिरात जाऊन दर्शन करून येऊया. आणि पाऊस नव्हता त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि इथे ना पाण्याच्या मध्ये हे मंदिर आहे, म्हणजे असं तलाव आहे, तलावाच्या इथे म्हणजे आतमध्ये इथे असं मंदिर आहे, म्हणजे खाली ना कमळाचा असा आकार आहे, त्याच्यावरती हे मंदिर आहे. आणि हे मी ना खूप वेळा रील्समध्ये बघितलं होतं. तर आता काकाच्या इथेच आहे, म्हणजे काकाच्या रूमपासून जवळ होतं. तर जाता जाता काका बोलला की आपण दर्शन इथे करूया आणि आता थोड्या वेळानंतर मग निघूया. तर म्हटलं आता मस्त असं दर्शन पण झालं गणपतीचं. आणि जे रील्स बघत होती तर तिथे मी प्रत्यक्षात गणपतीचं दर्शन घेऊन आता मी आता बड्डेला जायला निघणार. तर दुपारी म्हणजे काका सगळेच आहेत, काका आहे, काकी आहे, त्यानंतर दुसरा काका येतो आणि दोन मुलं पण आहेत. तर हे सगळे आम्ही आता निघणार बाबूच्या बड्डेला जाण्यासाठी. त्यानंतर इथे प्रसादी पण आहे. आणि दुपारपासून एवढ्या गप्पा मारल्या ना की म्हणजे व्हिडिओ शूट करायला पण भेटला नाही मला. तर इथे जाता जाता आता प्रसादी पण घेते. व्हिडिओ शूट करता आला नाही, म्हणजे असं काही नाही काहीतरी जुन्या गोष्टी, म्हणजे गावच्या ज्या आठवणी ताज्या झाल्या परत, म्हणजे असे जुने दिवस आठवले. आजी पण होती, मस्त असे गप्पा मारत बसलो होतो. तर कधीच 6 वाजले समजलं नाही. आणि थोड्या वेळानंतर मग आता म्हणजे 6:30 6:45 झालेत आता. तर आता आम्ही निघणार बड्डेला जाण्यासाठी. तर म्हणूनच मी लवकर आली होती, मंथनला घेऊन आले असते तर मंथनचा परत स्कूल पण मिस झालं असतं आणि त्यानंतर संडे असता तर तो पण आला असता. आणि त्यानंतर तबला क्लास पण असतो ना, म्हणून मी त्याला घेऊन नाही आली, तर यासाठीच. तर असाच छोटासा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आता शेअर करते, तर तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. घरातून येताना मला खूप घाई झाली, कारण की मंथनला स्कूलमध्ये सोडा, त्यानंतर मग परत ट्रेनचं, आणि एवढी ट्रेनमध्ये गर्दी होती ना, तर मी पूर्ण नेरूळपासून ते ठाण्यापर्यंत मी अशी उभी राहूनच आली. आणि आता आम्ही निघालो तिकडे, काकी पण आहे बघा ही काकी, तर हा माझा काका आहे. तर आता आम्ही काका काकी मी सगळे आता बड्डेला जातो आणि मग बोलते तुमच्यासोबत.
एवढ्या कुठे लागणार आहे? पडली. बघितलं? हा, त्याला खुर्चीत ठेव, खुर्चीत ठेव. ठीक आहे. उठ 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 पिंटा, उठ इकडं उठ.
अरे टोपी नको घाल बुवा.
अरे मस्त, चलो नेक्स्ट. सेकंड अँगल व्हिडिओ चालू आहे काय?
नाही, व्हिडिओ येतो.
ओके.
तो तिला हेच होणार.
काय रे बाबा, तिथं बोलू नको, जाते परत.
ही कौशिक साईडला था.
बाबू जरा जरा घालत राहा.
हा, इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी स्माईल.
ए चल, ओवाळायला सुरुवात कर.
मस्त, चलो नेक्स्ट नेक्स्ट.
बिर्याणीची प्लेट भेटली असती तर अजून लकी.
<laughs> थोडा थोडा टीका लावा, थोडा थोडा.
हे बघ ती.
फॅन. चलो चलो चलो.
सोनू.
छोटा टीका लावतो.
ताई तिकडे हो, सरक तिकडेच. फोटो मध्ये सगळं अँगल झाकून जात एक बाजू.
कॅमेरा मोठं घ्यावा तुम्ही, बारीक माणसं.
व्हिडिओ.
हे इकडे बघ, इकडे बघ.
हा, इकडे बघा, इकडे बघा, एकदा इकडे बघा सगळ्यांनी. हा, स्माइल.
बाबू.
इथे बघा, इथे आवाज दे ना, इथे आवाज दे ना.
बाबू.
इथे आवाज दे ना, इथे आवाज दे ना.
बाबू.
स्माइल. एकदा इकडे बघा ना प्रेमा. Yes, ready, smile. इथे इथे मागडे. चलो डन. Next next next.
कोण रवला? त्याच्या डोळ्यात हे ते पप्पीची पोरगी आपल्या लिलू काकाची नात.
हा.
त्याला ते जॅकेट काढणार नाही तर त्याला गरम ना होतं.
थांब, होऊ दे, फोटो होऊ देत, मग नंतर काढा.
चलो चलो, इकडे बघा सगळ्यांनी.
खालती घे तो, खालती घे. एक मिनिट.
येस, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. स्माइल. तुम्ही थोडे असायला काकी, थोडे असायला थोडं. हा बस. स्माइल. मस्त. मगाशी कशी होती, आता बघा.
इग्नोर करा त्या ब्ल्यू ड्रेस वाल्या पोरीला.
हे पक्याचा हान तो राहत नाही.
बाबा, तू तो घेऊन ये जा ना फुगा.
बस करा.
अरे हा, फुगवला नाही तू?
बाकीच्यांनी हात लावा, हात लावा, हात लावा.
मी कशाला फुगवू? आम्ही ओवाळा.
नाही, परत तो तो पण हे झालाय.
चला इकडे बघा एकदा.
लागणार नाही परत. टेप कुठे आहे? सेलोटेप कुठे आहे?
हा, घरी थांब ना जरा. Yes, ready, smile.
तू नंतर.
इथे बघ, इथे बघ.
ए बाबू,
ए बाबू, हे बघ.
ए तुझी पोटली दे ग, ती ती पोटली दे इकडे.
बस बस, झालं, डन. हे ओवाळ ना.
थांब एक मिनिट बाबा, एक.
तो खायला बघतो, त्याला गोड जास्त घातलंय ना आता.
चला चला, फास्ट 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 फास्ट, लवकर.
भरवलाय त्याला पूर्ण.
त्याला कुंकू लागलं ओठाला ना. हा हा, बस. इकडे बघा एकदा.
बाबू.
मस्त. चलो नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट.
ए पूनम, परी थंडाची बाटली.
अरे ओवाळ ना.
ए वहिनी कुठे गेली तू? सायली वहिनी, परी थंडाची बाटली इकडे बघ, थंडाची बाटली.
तुका लावायचं आहे ना?
ए गा, तुझा बॅनरवर. अरे पण केक वर
काय नाही, काय नाही.
अगं चॉकलेट पडू दे.
थांब थांब थांब.
फुगा फोडण्याचं पोरं सगळी येतात.
पोरं हे करतील, केकची वाट लावतील.
नानाला येतो, नानाला येतो.
इथे इथे 2 मिनिटं, मला फोटो काढून दे. मग काय ते चॉकलेट अशी घ्यावा.
ए.
सोनू.
ते बना.
बाबांचं गाणं पण.
ए परी, इकडे बघ.
हे तुमचा गोविंद पथक आता जिल्हा वाटतं या.
वेट वेट वेट. आईच्या गावात. चला चला, कापायला घ्या.
सेम कपडे घालून आले. काय ग प्रेमाताई, पोरगे प्रॅक्टिस करून येले वाटतं.
ए, अगरबत्ती घे ना फोडायला. हा, ठीक आहे. ए, राहू दे, राहू दे आता, राहू दे, राहू दे.
काय नाही, काय नाही.
एक सेकंड, कापून मागे. हा, चला चला, रेडी. चला, 1 2 3 स्टार्ट. ए, तू भरव, तू भरव ना, तू भरव. खाली बस, खाली बस, झोपरावर बस, झोपरावर बस.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
हस हस हस. अरे हस ना, हस ना.
बार बार दिल ये गाए, हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Tasmai, happy birthday to you Tasmai, happy birthday to you dear Tasmai, happy birthday to you.
काय
इकडच्या कुली काढ.
हे आता केक घे बाजूला. इकडे बस, इकडे बस, इथे खाली बस, खाली बस. चला, रेडी. इकडे बघा सगळ्यांनी. टोपी सरळ कर, टोपी. अरे बाबा, हा, सगळेजण येते. थोडी इकडे सरक. हे सरक इकडे. सी, इथे बस, खाली बस, खाली बस. डोळे बंद आले, थांब. वेट वेट वेट. हा, स्माइल, हस हस हस. डन. हा, मस्त. एक.
बाबूचा बर्थडे मस्त असं सेलिब्रेशन झालं.